काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
टोटल 3 सीट या ठिकाणी बिनविरोध निघालेले आहे.
भुसावळ शहरामध्ये भारतीय जनता पक्षाने हॅट्रिक साधलेली आहे. आज आमचे 3 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि उर्वरित नगरसेवक सुद्धा प्रचंड मताधिक्याने निवडून येतील, यामध्ये कुठेही शंका नाही आहे. या भुसावळ नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि किमान 35 नगरसेवक निश्चितपणे निवडून जातील, याबद्दल मला कुठेही शंका बाळगण्याचं काही कारण नाही आहे. संपूर्ण भुसावळ शहरामध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीवर जनतेचाही विश्वास आहे आणि परमेश्वराचा आशीर्वाद आहे.
व आपल्या संपूर्ण इतिहास तुम्हाला माहिती आहे भुसावळचा. उमेदवार जे उभे केलेले आहेत त्यांच्या समोर सुद्धा विरोधक आहे, काय सांगाल?
हे बघा, निवडणूक म्हटलं म्हणजे विरोधक राहणारच आहे, परंतु भारतीय जनता पार्टीवर जनतेचा विश्वास असल्यामुळे आम्ही निर्धास्त आहोत. जनता जनार्दन भारतीय जनता पार्टीलाच मतदान करून आपला आशीर्वाद देणार आहे. त्यामुळे आमच्यासमोर कोण विरोधक आहे किंवा आहे किंवा नाही आहे याची आम्ही तमा बाळगत नाही. भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून जाणार.
भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
भाजप महायुती आहे, तरगती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है. निकलेंगे मैदान में जिस दिन हम चूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. निकलेंगे मैदान में जिस दिन हम चूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
HK Style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.